सातव्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कैलासवासी महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षयपूर आगा शिवनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला कैलासाचे महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय पोल आगाशिवनगर आणि आकाश राऊत यांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाभाई पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, शंभू आणि तेजाची गाडी, ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धांत सूर्यवंशी खेराडे वांगी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धांत सूर्यवंशी खेराडे वांगी, सरपंच तेजस पवार खेराडे वांगी आणि या ठिकाणी हनुमंत सूर्यवंशी यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला त्रिशा मनोज कामकर वाघवाडीकरांचा लायटर. सुंदर अशी गाडी पाहिली, शिवानी लायटरची गाडी, ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांक अनंत तारेकर पारगाव शिरवाळ या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाल, डावीला पाला श्री गणेश प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर मिसाई वैभव पाटील विजय कबले शिरवळकरांचा या ठिकाणी वादळ पाहिलं आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी उजला पाहिला शंभू माते प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटोर परसुंगी पुणे, शौर्या दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी बैजा सेठ बैजा आणि वादळ आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री रामवरदायनी प्रसन्न सौसायली मनोज शिंदे, श्री स्वप्नील दिलीपराव शिंदे चिपळूण या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला सचिन शेठ चाळके लोटे, स्वप्नील शेठ शिंदे चिपळूण आणि कुमारी फलक मुन्नाभाई देसाई कोळे यांचा या ठिकाणी डॉन पाहिला आणि त्यांच्या जवळ या ठिकाणी जॉबर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, डॉन आणि जॉबरची गाडी, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भरनाथ प्रसन्न बापूसाहेब आडळे वाघोली पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे आणि अख्तर पैलवान कडेपूरकरांचं वादळ पाहिला आणि त्यांच्या जवळ या ठिकाणी उकुर्लीकरांचा सम्राट पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, वादळ आणि सम्राटची गाडी, ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानात मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली दोन गाड्यात आणि त्या लढतीच्या निकालामध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी वेताळ बुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधान या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला वेताळ बाबा प्रसन्न बोरमाळे गराडे प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधान यांचा या ठिकाणी लक्षा पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला अमोलच्या जगताप गायत्री गोल्ड ओडिसा यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, हरण्या आणि लक्षाची गाडी, ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सकाळपासून अमरापूरकरांचं मैदान संपन्न झालं मायाक्का देवाच्या यात्रेनिमित्त.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपार तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती कोमणे कोराळे यांचा या ठिकाणी छोटा राणा पाहिला आणि त्याच्या जोडला श्याम कदम अमोलदाजी आसाम आणि वैभव कदम विठा यांचा या ठिकाणी चेंडू पाहिला. चेंडू आणि राणा आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचा
नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न कायरा रोहित माने जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 7वा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानाला क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा आहे मानकरी. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी अभिराज सचिन बारपटे तुळशीदाबा विठ्ठलवाडी श्री अंबिका प्रसन्न सोमनाथ सेठ वांगी या गाडीचा 6वा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मानकरी, 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न काले या गाडीचा 5वा क्रमांकाला. श्री मायाका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि अमरापूरकरांच्या मैदानातला 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शरदभाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटबाई या गाडीचा चौथा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी वैभव पवार अमरापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि अमरापूरकरांच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री संत बाळोबा प्रसन्न कुमारी स्वरा निवृत्ती घाडगे गड शिंदे यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल या गाडीचा पहिला क्रमांकाला. क्वार्टर फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.